श्रीराम समर्थ. समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 9. काय योगायोग आला आहे पहा, आज शिवजयंती आणि आजच्या भागामध्ये शिवाजी राजांना रामरायाचा कृपाप्रसाद मिळालेला आहे. श्री समर्थांच्या चरणी आणि महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. शिवाजीस शिंगणवाडीस अनुग्रह. समर्थ चरणी दंडवत घालून ते समोर नम्रतेने उभे राहिले. एवढा मोठा यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य या गुणांनी युक्त राजा, पण अंगी अहंतेचा लेशही नव्हता. समर्थ बसलेले असताना आपण बसावे कसे अशा विचाराने ते उभे होते. शिवरायांचा नुसता हा एक गुण घेतला तरी माणसांच्या आयुष्याचे सार्थक होईल. समर्थांनी शिवाजीकडे पाहिले आणि ते म्हणाले, तुमचे पत्र आत्ताच पोहोचले. पत्र आणि तुम्ही एकदमच आलात, इतकी घाई का केली? शिवराय म्हणाले, महाराज, आज अनेक दिवसांपासून दर्शनाची तळमळ लागली होती, ती आज पुरी झाली. समर्थ म्हणाले, राजा, तुझ्या देशात अनेक वर्ष राहत आहोत, आज तुम्हाला आमची आठवण झाली, बराच परामर्श घेतलात. समर्थांचे वाक्य ऐकल्याबरोबर शिवाजी महाराजांच्या तोंडून शब्द फुटेना, अश्रू ओघळू लागले, कंठ सद्गदित झाला. महाराज म्हणाले, गुरुदेव, माझी चूक झाली, आम्ही अपराधी आहोत, आपण क्षमा करावी. समर्थ हसून म्हणाले, राजा, इतक्या लांबून भेटीसाठी आलास, त्याचा हेतू काय? शिवराय म्हणाले, महाराज, हेतू काय असणार? दर्शन व्हावे हीच इच्छा होती. आणखी एक इच्छा अशी आहे की प्रसाद द्यावा. समर्थ म्हणाले, आता नव्याने असा प्रसाद काय द्यायचा? जे काही सांगायचे होते ते मागेच सांगितले, जे द्यायचे ते मागेच दिले, आता आणखी काय इच्छा आहे? शिवराय म्हणाले, अनुग्रह द्यावा अशी इच्छा आहे. समर्थांनी कल्याणाकडे पाहिले. कल्याणाने गुरूंना हा अनुग्रहास योग्य आहे असा नेत्र संकेत केला. समर्थ अनुग्रह देण्यास तयार झाले. शिवाजीस पूजा साहित्य आणावयास सांगितले. पुन्हा एकदा समर्थांच्या मनात विचार आला, ह्याने काही आणले नसेल म्हणून इथलीच रान फुले काढावी. एवढ्यात शिवरायांनी बाळाजीस पूजा साहित्य आणण्यास सांगितले. त्यावेळी बिनतारी संदेशवाहक सिद्ध होते. शिवरायांचे योजना कौशल्य वाखाणण्यासारखे होते. एकेका हाकेच्या अंतरावर आपले सैनिक चाफळ मठापर्यंत त्यांनी ठेवले होते. शब्दरूपाने निरोप गेला आणि पूजा साहित्याचे रूप घेऊन परत आला. शिवरायांनी ओढ्यावर स्नान केले. अनुग्रहातूर झाल्याने ते स्नान अभ्यंग स्नानापेक्षाही सुखकर वाटले. समर्थांच्या पुढे शिवाजीचा मीपणा नाहीसा होत असे. दिवाकर भटांच्या सांगण्याप्रमाणे शिवरायांनी समर्थांची पूजा केली व ते समर्थांच्या समोर हात जोडून उभे राहिले. समर्थांनी राजांना जवळ बसवून घेतले. मोठ्यातला मोठा विचार, आत्मानात्म विचार समर्थांनी शिवबाला थोडक्या वेळात सांगितला. मोठ्या तत्वाचा अर्थ थोडक्यात केला असून त्यास लघुबोध म्हणतात. ह्याचा सारांश खालीलप्रमाणे आहे.
पृथ्वीवर जी तत्त्वे आहेत ती पंचमहाभूते होत. ती अनादिकालापासून आहेत, अर्थात ती जुनी आहेत, पण आज प्रत्ययाला येतात म्हणून ती शाश्वत नाहीत. पंचमहाभूतांपैकी प्रत्येकाचा पृथक पृथक विचार केला तर आपणास असे दिसून येते की पृथ्वी म्हणजे भूमी कधी एका स्वरूपात राहत नाही. ज्वालामुखीमुळे नद्या समुद्रांच्या जागी पर्वत येतात, हे आपण भूगोलात वाचतोच. म्हणजे पृथ्वीचे शाश्वत रूप एकच नाही. दुसरे भूत म्हणजे आप, पाणी, याला उष्णता लागली तर वाफ होते. यावरून आप हे भूतसुद्धा नाशवंत आहे. तिसरे महाभूत म्हणजे तेज. राजा, सूर्य उगवतो व मावळतो, प्रकाश जातो, अंधार येतो, यावरून तोही चिरंतन नाही. चौथे महाभूत म्हणजे वायू. थंडीच्या दिवसात नको असणारा वारा उन्हाळ्यात हवा असून मिळत नाही. या बाबतीत वायूचे आज आहे उद्या नाही असेच दिसते. आकाश हे केवळ नाममात्रच आहे. काही नसणे म्हणजे आकाश म्हणजे पोकळी. पंचमहाभूते आज जरी असली तरी ती कायमची नाहीत. मग त्यांना नित्य मानणे, सत्य मानणे वेडगळपणाचे ठरते. सारांश, पंचमहाभूते जरी अनेक वर्ष अनुभवाला येत असली तरी ती अनित्यच आहेत. असे असताना शाश्वत कोणाला म्हणावे ते ऐक. आत्मतत्व हे भूतकालात होते, आज अनुभवाला येते, उद्याचे जग त्या वाचून चालू शकणार नाही. एतदर्थ त्रिकालाबाधित असा आत्मा हा एकटाच सत्यस्वरूप आहे. या परमात्म्याचा अनुभव घेणे ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. त्यासाठी संत संगतीच हवी. संतांना विचारायला गेले तर ते सांगतील की आत्मा हा एक सत्य असल्यामुळे त्याच्या ठिकाणी जन्म मृत्यू संभवतच नाही. त्याच्या ठिकाणी आकार नसून तो निर्गुण निराकारा स्वरूप आहे. अनित्य अशा पंचमहाभूतांपासून देह उत्पन्न झाला आहे. तेव्हा देह अनित्य असून सुद्धा पंचमहाभूते आणि देह ही परस्परावलंबी आहेत. उदाहरणार्थ श्वासोश्वासाने देह उभा राहतो. श्वास कोंडला तर देह प्रेतवत पडतो, चालनारहित बनतो. तेव्हा अनित्यामुळे जो अनित्य पदार्थ तयार झाला त्याला सत्य कसे म्हणावे हा विचार करा. याचा अर्थ असा की या सर्वांचा निर्माणकर्ता कोणीतरी दुसराच असला पाहिजे. या कर्त्याला म्हणजे परमात्म्याला आपण ओळखले पाहिजे. या ठिकाणी कर्ता वेगळा आणि कर्तृत्वाचा भोग घेणाराही वेगळाच हा विचार आपण अंतरी ठसवावा. याच विषयाचा अहर्निश निदिध्यास लागला पाहिजे. निदिध्यासाशिवाय कर्मप्रतीती होत नाही.
तेव्हा या दृष्टीने जो नित्य विवंचना करतो आणि प्रत्यय घेतो त्यालाच श्रेष्ठ पुरुष असे म्हणतात. याप्रमाणे समर्थ लघुबोधाचा उपदेश करीत असताना शिवरायांची समाधी लागली आणि ते निजानंदात निमग्न झाले. उत्तम धारणेचा हा शिष्य पाहिल्याबरोबर समर्थांनाही आनंद झाला. समर्थांनी शिवरायांच्या मस्तकावर हात ठेवून सांगितले, राजा, तू आता ज्या सुखात मग्न आहेस त्यालाच आत्मसुख असे म्हणतात. हे ऐकून शिवरायांना अत्यंत गहिवरून आले आणि ते म्हणाले, महाराज, आज आपण मला सनाथ केले. आत्मानात्मविवेक सांगून मला आपण निजसुखाचा अनुभव आणून दिला. समर्थ म्हणाले, राजा, स्वानुभवाची थोडक्यात व्याख्या तुला सांगतो. स्वानुभवाचे पालवी, शून्य गाळिले आघवी, सघनी हरपले गगन, सहज गगन ते सघन, सदा शुद्ध स्वप्रकाश, अवकाशाविणे आकाश, रामी रामदास म्हणे स्वानुभवाची ही खूण. हा उपदेश ऐकून शिवरायांना धन्य वाटले. तो दिवस सोनियाच्या तेजाने न्हाल्यासारखा त्यांना वाटला. त्यांनी समर्थांना साष्टांग प्रणिपात केला आणि समर्थांनी एक श्रीफल, मुठभर माती, 2 मुठी लीद आणि 4 मुठी खडे शिवरायांच्या पदरात टाकले. दर्शन झाले, प्रसाद मिळाला, आत्मसुखाचा अनुभव मिळाला, पण मन मात्र काही केलं तेथून निघेना. शिवरायांनी हात जोडून विनंती केली, महाराज, राज्यकारभार तर चालूच आहे, पण आता कारभारात मन लागत नाही. तेव्हा राजपद सोडून मी आपल्या सेवेसाठी इथंच यावे अशा विचारात आहे. हे ऐकून त्या ठिकाणी जर कोणी सामान्य महाराज असा अगर बुवा असता तर त्याने शिवाजीस केव्हाच आपल्याकडे घेऊन त्याची सर्व मालमत्ता आपल्या खाजगी मठाच्या अगर मंदिराच्या घशात घातली असती. समर्थ अशांपैकी नव्हते. त्यांनी राजाला विचारले, राजे, एवढ्यासाठीच तुम्ही आमच्याकडे आलात होय? क्षत्रियाने क्षात्र धर्माचाच अवलंब केला पाहिजे. आपला धर्म प्रसंगी कितीही विगुण वाटला आणि दुसऱ्याने त्याच्या धर्माची कितीही बढाई मारली तरी आपण प्राण गेला तरी आपला धर्म सोडू नये. शिवाय आपण क्षात्र धर्म सोडला तर गोब्राह्मणांचा प्रतिपाळ कोण करणार? शिवाय तुमचा जन्म केवळ याच कारणासाठी झालेला आहे. तेव्हा आपण या कार्यावर पाणी सोडून आमच्या सेवेसाठी येऊ नये. त्यातूनही जर आपल्याला माझी भेट व्हावी अशी इच्छा झाली तर केवळ स्मरण मात्रे भेट होऊ शकेल, तेवढे स्मरण ठेवावे. आणि ज्याप्रमाणे अर्जुनाने आपला मोह ईश्वरी कृपेने दूर सारून आपल्या स्वतःच्या कर्तव्याचे स्मरण ठेवले त्याप्रमाणे आपण वागावे. तेव्हा श्री शिवराय म्हणाले, महाराज, आपण म्हणता ते मला पटले, पण माझा जो राजधर्म आहे त्याचे पालन कसे करावे तेवढे कृपा करून मला सांगावे. असे ऐकल्यानंतर समर्थांनी शिवरायाला राजधर्म समजावून दिला. त्यानंतर क्षात्रधर्म म्हणजे काय व त्याचे पालन कसे करायचे हेही समजावून दिले आणि शेवटी जो क्षात्रधर्म आणि राजधर्म पाळतो त्यालाच धर्मराज म्हणतात, असा उपदेश केला. शिवराय म्हणाले, महाराज, आपण मला या सर्व गोष्टी समजावून दिल्या खऱ्या, पण त्या सर्व गोष्टी माझ्या हातून सिद्धीला जातील असे वाटत नाही. जर गेल्या तर ठीकच, नाही तर माझी बेअब्रू होईल, तेव्हा असे न व्हावे. श्री समर्थ म्हणाले, राजा, तुझ्या लज्जेची अब्रूची काळजी श्री रामराय स्वतः वाहत आहेत, तू चिंता करू नकोस. एवढ्यात बाळाजी, आवजी आणि आबाजी सोनदेवांनी पूजा करून देण्याबद्दल विनंती केल्यावर समर्थांनी परवानगी दिली आणि दोघांकडून पूजा करून घेतली. शिवरायांनी पूजा केली. त्यावेळी त्यांनी उंची उंची वस्त्रे, आभरणे, जड जवाहीर वाहिले होते. ते समर्थांनी सबंध डोंगरभर उधळून टाकले. त्या भागात अद्यापही शिवकालीन नाणी सापडतात. नंतर समर्थांनी कल्याणाला बोलवले व चाफळच्या मठात सर्वांना घेऊन जाण्याबद्दल आज्ञा केली. तेथे शिवाजी महाराजांना आणि बरोबरच्या सर्व मंडळींना त्रिरात्र ठेवून घ्यावे व रामरायाकडून प्रसाद देववावा अशी आज्ञा केली. नंतर समर्थ आसनावरून उठले. एवढ्यात शिवराय समर्थांना म्हणाले, आपणही मठाकडे चलावे. समर्थ म्हणाले, मी आज मठात येणार नाही, उद्या सकाळी मी येईन. असे म्हणून समर्थांनी पायात खडावा घातल्या आणि ते घळीकडे निघून गेले. पुढे आहे शिवरायास रामाचा प्रसाद. समर्थांनी उधळलेली नाना रत्ने आणि मौक्तिकते दिवाकर भट आणि कल्याणांनी प्रसाद म्हणून गोळा केली आणि ते शिवरायाबरोबर चाफळात श्रीरामाच्या मंदिरात आले. हस्तपाद प्रक्षालनानंतर तिघेही रामरायासमोर हात जोडून उभे राहिले. रामरायाची प्रार्थना झाल्यावर कल्याणांनी रामरायाला विनंती केली, देवा, आज प्रत्यक्ष शिवाचा अवतार असलेले आणि आजचे महाराष्ट्राचे राजे असलेले श्री शिवाजी महाराज येथे आले असून समर्थांनी त्यांना अनुग्रह व प्रसाद दिला आहे, परंतु शिवरायांना आपल्या हातून प्रसाद मिळावा अशी श्री समर्थांची विनंती आहे. असे म्हणून सर्वांनी एक निमिषपर्यंत डोळे मिटले. एवढ्यात रामरायाच्या मस्तकावरचा मोगऱ्याचा तुरा किंचित झेपावला. कल्याणांनी तो रामरायाचा प्रसाद आहे हे ओळखून तो शिवरायांच्या जिरे टोपात खोचला. फुलाचा तुरा कायम कसा टिकावा असा रामचंद्रांनी विचार केला आणि फुलांच्या तुऱ्याचे मोत्याच्या तुऱ्यात रूपांतर झाले. पुढे आहे शिवाजी व त्यांच्या सेवकास उपदेश, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.